आजच्या व्हिडिओमध्ये आपण Udise Plus एखाद्या विद्यार्थ्याला त्याचा पेन नंबर टाकून लेफ्ट स्कूल विथ TC हा पर्याय देऊन Dropbox टाकलं असेल तर अशा विद्यार्थ्याला पुन्हा Udise Plus आपल्या त्या स्टँडर्डमध्ये, आपल्या इयत्तेमध्ये पुन्हा कशा पद्धतीने ॲड करावं या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा, Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओ खाली असलेल्या सबस्क्राईब टॅबला क्लिक करून त्यासमोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन माहितीचे नोटिफिकेशन आपणास सहज मिळतील. Udise Plus काम करत असताना शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये आपण जर चुकून त्या विद्यार्थ्याला लेफ्ट स्कूल विथ TC हा पर्याय देऊन Dropbox टाकलं असेल आणि कालांतराने पुन्हा तो विद्यार्थी आपल्या शाळेत प्रवेश घेतला असेल तर पुन्हा त्याला आपल्याच Dropbox आपल्या शाळेमध्येच आपल्या पोर्टलवर कसे नव्याने ॲड करावे या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. चला तर जाऊया लॅपटॉपच्या स्क्रीनवर.
आपल्या शाळेच्या Udise Plus या पोर्टलवर चुकून आपल्या शाळेतील एखादा विद्यार्थी हा लेफ्ट स्कूल विथ TC पर्याय देऊन Dropbox टाकला असेल तर त्याच विद्यार्थ्याला आपल्या शाळेच्या पटावर पुन्हा कसे ॲड करावे या संदर्भात आपण माहिती पाहत आहोत. यासाठी प्रथमतः आपल्या गुगल ओपन करून त्या ठिकाणी Udise Plus ही वेबसाईट सर्च करायची आहे. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीने हा एक डॅशबोर्ड येईल. या ठिकाणी उजव्या कोपऱ्यात log in for all modules या टॅबवर क्लिक करून स्टुडंट मॉड्यूलमध्ये या ठिकाणी महाराष्ट्र हे राज्य निवडायचं आहे आणि त्यासमोरील गो या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर युजर नेम आणि पासवर्ड विचारण्यात येईल, हा एंटर करायचा आहे आणि त्याखाली दिलेला हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा एंटर करायचा आणि त्याखाली असलेल्या लॉग इन या टॅबवर क्लिक करायचं. नव्याने आलेल्या या डॅशबोर्डवर शैक्षणिक वर्ष 2024-25 या टॅबवर क्लिक करूया. आलेल्या या पॉपअप विंडोला आपण या ठिकाणाहून क्लोज करायचं आहे. आता या ठिकाणी डाव्या साईडला आपल्यासमोर हे काही टॅब दिसत आहेत. यामध्ये आपल्याला विद्यार्थ्याला आपण चुकून लेफ्ट स्कूल विथ TC हा पर्याय देऊन Dropbox पाठवलं असेल तर पुन्हा आपल्याच शाळेमध्ये त्या विद्यार्थ्याला कसे ॲड करावे या माहितीसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो विद्यार्थी आपण लेफ्ट स्कूल विथ TC करून Dropbox टाकलेला आहे त्या विद्यार्थ्याला आपल्याला त्या विद्यार्थ्याचा पेन नंबर हा आपल्याला माहिती करून घ्यायचा आहे. मग आता Dropbox टाकलेले विद्यार्थी कुठे असतात प्रथमतः ते पाहूया. या डाव्या साईडला हे टॅब आहेत, यामध्ये लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट या टॅबवर आपण जर क्लिक केलं तर या ठिकाणी 2 नंबरचा ऑप्शन आहे Dropbox student, या टॅबवर आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने आपल्या शाळेच्या Dropbox असलेले सर्व विद्यार्थी या ठिकाणी दिसणार आहेत.
आता या विद्यार्थ्याला चुकून आपल्याकडनं Dropboxमध्ये टाकलं गेलं आहे. आता या विद्यार्थ्याला मला पुन्हा माझ्या शाळेच्या पटावर ॲड करायचं आहे, त्या इयत्तेत त्या तुकडीत ॲड करायचं आहे. मग अशा वेळेस या ठिकाणी त्या विद्यार्थ्याच्या दुसऱ्या कॉलममध्ये बघा, या ठिकाणी त्याचा पेन नंबर आहे, परमनंट एज्युकेशन नंबर. हा नंबर आपल्याला या ठिकाणी कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर याच विद्यार्थ्याला आपल्याला जन्मतारीख जी आहे ही जन्मतारीख देखील या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायची आहे आणि पेन नंबर लक्षात ठेवायचा आहे. पेन नंबर या ठिकाणी दिलेला असतो आणि त्या विद्यार्थ्याची जन्मतारीख या ठिकाणी दिलेली आहे. आता या ठिकाणी पेन नंबर जो आहे हा पेन नंबर मी या ठिकाणी कॉपी करतो आणि यानंतर आपल्याला जायचं आहे इम्पोर्ट मॉड्यूल. या ठिकाणी आपण बघू शकतो इम्पोर्ट मॉड्यूल म्हणून हा टॅब आहे. या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. या टॅबला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर विद्यार्थी पुन्हा इम्पोर्ट करण्यासाठी आपल्याला याप्रमाणे हे टॅब दिसतात. इम्पोर्ट विथिन स्टेट या ठिकाणी गो या टॅबवर आपल्याला क्लिक करून त्याखाली जो पेन नंबर आपण कॉपी केलेला आहे तो पेन नंबर या ठिकाणी आपल्याला पेस्ट करायचा आहे आणि त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची जी जन्मतारीख होती ही जन्मतारीख आपल्याला या ठिकाणी टाकून त्यासमोरील गो या टॅबवर क्लिक करायचं आहे. बघा, क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने त्या विद्यार्थ्याची सर्व डिटेल्स या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्टेटस हे आपलं ग्रीन कलरमध्ये जर असेल, बघा या ठिकाणी दिलेलंच आहे, ग्रीन कलरमध्ये जर स्टेटस दिसलं तर एलिजिबल टू इम्पोर्ट, तो इम्पोर्ट करण्यासाठी एलिजिबल आहे. बट रेड कलरमध्ये हे स्टेटस आलं असेल तर not eligible to import, म्हणजे तो विद्यार्थी तुम्ही इम्पोर्ट करू शकत नाही. मग का इम्पोर्ट करू शकत नाही ते या ठिकाणी दाखवलं जाते. ती प्रक्रिया पूर्ण करून पुन्हा इथे या, ज्यावेळेस त्याचं ग्रीन कलरमध्ये जर हे स्टेटस आपल्याला दिसेल त्यावेळेस तुम्ही हा विद्यार्थी इम्पोर्ट करू शकता. आता Dropboxमध्ये विद्यार्थ्याला इम्पोर्ट करण्यासाठी हे ग्रीन कलरमध्ये आहे. आता पुन्हा आपल्या शाळेमध्ये ॲड करण्यासाठी त्या खाली सगळ्यात खाली यायचं. बघा या ठिकाणी इम्पोर्ट टू 2024-25 दिला आहे. या टॅबवर आपण जर क्लिक केलं तर तो पाचवीमध्ये आहे का सहावीमध्ये आहे आता, मग असे दोन वर्ग दाखवले जातात. कधीही लक्षात ठेवा, ज्या वर्गातून त्याला Dropboxमध्ये पाठवलं जाते अशा वेळेस इम्पोर्ट करताना तो वर्ग आणि त्याचा पुढचा वर्ग हा या ठिकाणी दाखवला जातो. आता ज्या वर्गामधून तो लेफ्ट स्कूल विथ TC टाकून आपण त्याला Dropboxमध्ये पाठवलं तो वर्ग या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर इम्पोर्ट सेक्शन या टॅबमध्ये जाऊन त्याला कुठल्या सेक्शनमध्ये ॲड करायचं आहे ते पहा. त्यानंतर डेट ऑफ ॲडमिशन त्याची जी असेल ती या ठिकाणी टाकायची आहे आपल्याला आणि त्यानंतर त्यापुढे असलेला इम्पोर्ट या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, इम्पोर्टवर क्लिक केल्यानंतर are you sure you want to import the student, confirm आहात का? आपण जर कन्फर्मवर क्लिक केलं तर हा विद्यार्थी पाचवी अ च्या, आपण इथे पाचवी आणि तुकडी अ हे सिलेक्ट केलं म्हणून हा विद्यार्थी कन्फर्म केल्यानंतर डायरेक्ट आपल्या पुन्हा त्याच शाळेच्या त्याच इयत्ता आणि तुकडीमध्ये इम्पोर्ट झालेला असेल, म्हणजे तो आपल्या ऑनलाईन पटावर दिसणार आहे.
म्हणजे अशा पद्धतीने आपण या ठिकाणी चुकून आपल्याकडनं लेफ्ट स्कूल विथ TC हा पर्याय देऊन Dropbox पाठवलं गेलं असेल तर आपल्या शाळेच्या Dropboxमधून त्याला पुन्हा आपल्या पटावर आणण्यासाठी आपल्याला या पद्धतीने ही प्रोसिजर करावी लागणार आहे. मी आशा करतो की दिलेली सर्व माहिती ही आपणास नक्कीच समजली असेल. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.